सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, Century Plywood, Green Plywood. Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.